Guruchya गप्पा या विशेष कार्यक्रमामध्ये आज आपल्या समवेत गणेश वाघमारे सामाजिक कार्यकर्ते सहभागी झालेले आहेत. आत्ता आम्ही आहोत हुतात्मा स्मारक परिसरामध्ये. नमस्कार गणेश, काय तुम्ही सांगाल? तुम्ही एक सामाजिक कार्यकर्ता आहात, सातारकर नागरिक आहात. या कार्यक्रमाच्या अनुषंगानं सातारा शहरामधील एक नगरपालिकेच्या संबंधित आणि प्रदूषण नियंत्रण महामंडळाच्या अखत्यारीतली बाब आहे, काय सांगाल?
एकतर सातारकरांच्या माध्यमातून जो कर गोळा केला जातो आणि त्या कराच्या माध्यमातून विकास कामं केली जातात. आता हे विकास काम कुठल्या प्रक्रियेमध्ये बसवायचं हा प्रश्न एकतर आहे. राज्य प्रदूषण नियंत्रण मंडळ जे आहे आणि ज्याचं सातारा प्रादेशिक कार्यालय आहे त्याच्या माध्यमातून राजवाडा आणि हा जो हुतात्मा स्मारकाचा शाहू स्टेडियमच्या चौकातला नेताजी सुभाषचंद्र बोस चौकातला जो परिसर आहे तिथं हे मोजमाप, हवेची आर्द्रता आणि प्रदूषणाचं मोजमाप करण्याचं त्यांनी ते डिस्प्ले लावलेलं आहे. आता जर आपण पुण्याच्या धर्तीवर बघितलं तर पुण्यामध्ये शिवाजीनगरला ते डिस्प्ले होतं, कारण तिथं ते ऑफिसच्या बाहेर आहे, तिथं ते दिसत असतं आणि लोक बघतात ते. साताऱ्यात मात्र मात्र राजवाड्यावरचं आणि हुतात्मा स्मारकाचं तर कायम ते बंदच असतं. नेमकं लावलंय कशासाठी आणि त्याचे मॉनिटरिंग कोण करतंय, देखभाल कोण करतंय आणि त्याचा उपयोग काय आहे याबाबत सातारकरांना पण काय माहीत नाही आणि अधिकाऱ्यांना नगरपालिकेच्या माहिती घेतली तर अधिकाऱ्यांना पण त्याबाबत काय माहीत नाही. म्हणजे नगरपालिकेच्या अधिकाऱ्यांचं म्हणणं असं आहे की ते फक्त नगरपालिकेला जागा मागितली, नगरपालिकेनं दिली आणि ते प्रदूषण मंडळवाले ते येतात, ते काय करायचं ते करतात आणि तेच माहिती घेऊन जातात.
खरं तर प्रत्येक वर्षी सण समारंभ साजरे करताना, विशेषतः गणेशोत्सव साजरा करताना प्रदूषणाचा मुद्दा ऐरणीवर येतो. साताऱ्यामध्ये उपप्रादेशिक प्रदूषण नियंत्रण मंडळाचं कार्यालय आहे. नेमकं हे कार्यालय साताऱ्यात कुठं आहे, त्याचे अधिकारी कोण आहेत, या संदर्भात प्रशासनाच्या झालेल्या बैठकांमध्ये देखील ते अधिकारी कधी पुढे आलेले पाहायला मिळत नाही. सातारा गणेश उत्सवाच्या अनुषंगानं प्रशासनाची मोठी बैठक झाली. या बैठकीचा सूर इतका चांगला होता, यावेळेस तुषार जोशी जे पोलीस अधीक्षक आहेत यांच्या समवेत झालेल्या बैठकीमध्ये सार्वजनिक गणेश उत्सव समिती स्थापन झाली आणि त्या मंडळांची प्रतिनिधींनी या संदर्भात ज्या सूचना केल्या होत्या त्याचं खरंच तंतोतंत पालन झालं. मंडळांनी उत्स्फूर्त सहभाग दर्शवला आणि साताऱ्याच्या हिताच्या गोष्टी झाल्या. मात्र आज ज्या पद्धतीनं या ठिकाणी एक यंत्र उभं केलं, खरं तर नगरपालिकेच्या माध्यमातून आरोग्य विभागाच्या अधिकाऱ्यांनी हे यंत्र बसवलं, हा डिस्प्ले उभा केला आणि या डिस्प्लेच्या माध्यमातून नेमकं काय करणार आहेत या संदर्भात नुकतंच आत्ता गणेश वाघमारे यांनी आरोग्य निरीक्षक जे आहेत गलियाल साहेब म्हणून कोण आहेत तर त्यांच्याशी संवाद साधला. काय म्हणाले गलियाल?
गलेल साहेब एवढंच म्हणाले की त्यांनी आपल्याला जागा मागितली होती, जे राज्य ध्वनी प्र
कुणी त्यांनी म्हणजे कुणी
प्रदूषण नियंत्रण मंडळवाले जे आहेत प्रादेशिक कार्यालयाचे, त्यांनी नगरपालिकेला जागा मागितली होती की त्यांना हे प्रदूषणाचा जो डिस्प्ले आहे, बोर्ड आहे, ते लावायचे आहेत, जेणेकरून लोकांना माहिती होईल इथं हवेची आर्द्रता काय आहे आणि इथं प्रदूषण कशा पद्धतीनं दिसतंय, हवेचं प्रदूषण किंवा दोन्ही पण याच्यामध्ये टेबलमध्ये ते फ्लॅश होईल आणि त्यातून लोकांपर्यंत मेसेज जाईल, माहिती मिळेल लोकांना. पण नगरपालिकेचा रोल ते म्हणाले की फक्त आम्हाला ते जागा मागितली आम्ही दिले, बाकीचं जे काही तिथला डाटा घेणं असेल, ते डिस्प्ले करणं असेल, ते काय त्याचं देखरेख देखभाल असेल, ते सगळं प्रदूषण नियंत्रण मंडळवालेच करतात.
नाही, गणेश विसर्जन आला की ध्वनी प्रदूषणाचा मुद्दा ऐरणीवर येतो.
ध्वनी प्रदूषण
डॉल्बीचा बंदी करा किंवा त्याच्या नियमाचं पालन करा हा आग्रह होतो. मात्र फक्त प्रदूषण हे ध्वनीचंच होतं का? साताऱ्यामध्ये जलप्रदूषणाचा मुद्दा आहे, वायू प्रदूषणाचा मुद्दा आहे. आज हवेतल्या आर्द्रता मोजण्यासाठी संबंधित प्रदूषण नियंत्रण महामंडळ सूचना नगरपालिकेला करतं आणि अशी मशिनरी उभं करतं. आज साताऱ्यातील विशेषतः पाण्याच्या प्रदूषणासंदर्भात ही कारवाई होताना दिसत नाही, याबद्दल काय सांगाल?
नाही. आता प्रशासनाच्या पातळीवरती आपण जर बघितलं तर हे सगळेच आता काय जे कामं चालले ते त्यांनाच माहिती. पण विषय असा आहे, किमान जे प्रश लोकांच्या आरोग्याच्या दृष्टीनं जे महत्त्वाचं आहे, पाणी प्रदूषण असेल, ध्वनी प्रदूषण असेल, हवा प्रदूषण, साताऱ्यातल्या हवेचं आत्ता इतकं बदलतं स्वरूप आहे. कन्स्ट्रक्शन लाईनमधली कामं चालली आहेत, खडी क्रशरचे कामं चाललेले आहेत, वाहतूक जे मोठ्या प्रमाणात वाढलेले इथं, त्याच्यातून निघणारा जो धूर आहे त्याच्यामुळं होणारं प्रदूषण आहे आणि बऱ्याच गोष्टी आहेत. या सगळ्यांमुळं सातारच्या नागरिकांचं आरोग्य भयानक धोक्यात आहे.
मला विचारायचं आहे की गणपती उत्सव आल्यानंतर गणेश उत्सव जो आता राज्याचा महाराष्ट्र महोत्सव म्हणून साजरा केला जातो, या महोत्सवाच्या अनुषंगानं हा डॉल्बीचा मुद्दा कळीचा मुद्दा ठरला. यामध्ये खरं तर एक आठ दिवसाचा किंवा दहा दिवसाचा गणेशोत्सव असतो, पण तीनशे पासष्ट दिवस प्रदूषणाची समस्या नसते का?
शंभर टक्के असते.
मग यामध्ये प्रदूषण नियंत्रण महामंडळाचं कामकाज कुठं असतं?
ते ज्यावेळेस म्हणजे म्हणतो ना, भूक लागली की तहान लागली की विहीर खोदायचं, तसं एकंदरीत महाराष्ट्रातल्या प्रदूषण मंडळाचं आणि जिल्ह्यातल्या आत्ता जिल्ह्यातल्या प्रदूषण मंडळाचं चित्र दिसतंय. त्यामुळे आमचं म्हणणं असं आहे की प्रिव्हेंटिव्ह ॲक्शन काहीतरी घेणे गरजेचं आहे, आरोग्याच्या दृष्टीने काम करत असतात. पण आपण जर एकंदरीत चित्र बघितलं तर प्रदूषण मंडळवाले त्यांच्या दुनियेत मशगूल आहेत, हे I S T महामंडळवाले ते त्यांच्या संसारात मग्न आहेत, नगरपालिकावाले ते त्यांच्या शहराच्या त्या मर्यादेमध्ये ते गुंतलेले आहेत कामात. त्यामुळं कोणाचा कोणाला ताळमेळ आहे का नाही हे नागरिकांना कळणं झालं आणि त्यातून जे प्रश्न सुटायला पाहिजे ते प्रश्न न सुटता त्यातून उलट त्याची दाहकता त्या प्रश्नांची वाढते. आणि तरी अधिकारी तुम्ही म्हणाला तसं गांधारीचे ते भूमिकेत जर असेल, डोळ्याची पट्टी बांधून चालले आमचं चलने दो, मरते हो मरने दो, अशी जर भूमिका असेल तर याला मग काय अर्थ राहणार नाही.
भूमिकेत करा. मग त्या प्लास्टिकच्या पिशव्या जिथं वापरल्या जातात या प्लास्टिकच्या पिशव्यांवर कारवाई करताना प्रदूषण मंडळ दिसतं कुठं तरी?
कुठंतरी
नगरपालिकेच्या, हा कुठेतरी दिसतं नगरपालिकेच्या आरोग्य विभागासोबत. आज साताऱ्यातील सोनगाव कचरा डेपोमध्ये कचऱ्याचा डोंगर तयार झालेला आहे. कचऱ्याचा डोंगर हे मी नाही म्हणत आहे, हे तिथले ग्रामस्थ त्रस्त आम्हाला फोन करून सांगतायत. मला सांगा, या ठिकाणी कधी प्रदूषण मंडळ गेलंय का हो? तुम्ही काय सांगाल या संदर्भात?
ऐकिवात पण नाही, बातमी पण नाही आणि माहिती पण नाही. आणि जे संबंधित गावाच्या बाजूला ती कचरा डेपो आहे सोनगावच्या, तिथं मला वाटतं सोनगावच्या नागरिकांना पण कधी माहिती नसेल की तिथं प्रदूषण मंडळवाले आलेत आणि तिथं जो काय धूर बाहेर पडतो, तिथं जाळलेलं जे काही कचरा आहे किंवा जो काय कचरा टाकलाय त्यातून जे काय सगळंच निर्माण होतंय प्रदूषण, त्याबाबत हे कधी गेलेले आहेत आणि त्यांनी कधी पाहणी केली आणि त्याच्या उपाययोजना केल्यात असं कधी ऐकिवात नाही. केलं असेल तर त्यांनी सांगावं.
नाही, मला, मला, मला काय म्हणायचंय गणेश, आज तुम्ही सुभाषचंद्र बोस चौक हे मशीन जे काय असेल तू निश्चितच नागरिकांच्या हिताचे हे बसवलंय, पण जिथं खरी गरज आहे, जिथं जलप्रदूषण होतंय, हा जिथं खरं तर साताऱ्याचा सगळा कचरा पडतो तिथं मोठ्या प्रमाणामध्ये वायू प्रदूषण आहे, तिथं जलप्रदूषण सुद्धा आहे, तिथं नागरिकांचं आरोग्य धोक्यात आहे, तिथं का तुम्ही ते मशिनरी बसवली नाही किंवा तुमचं जे काही टेक्निकल गोष्ट ती बसवली नाही?
आता ती टेक्निकल अडचण आणि पैशाची अडचण असेल तर ते तेच सांगू शकतील. पण एवढ्या वर्षामध्ये प्रदूषण काय आत्ताच नाही, तुम्ही म्हणाल तसं हे प्रदूषण कायमच आहे, पण किमान त्यांना जाग आली आणि त्यांनी हे दोन ठिकाणी राजवाडा आणि इथं लावायचं तरी काम
अहो पण मी माझा प्रश्न सातारकर म्हणून तुम्हालाही सामाजिक कार्यकर्ते साहेब, मला सांगा, साताऱ्यामध्ये जिथं गरज आहे म्हणजे जखम रेड्याला आणि मलम पखालीला ही भूमिका नगरपालिका, प्रदूषण महामंडळ आणि एकूणच त्यांचं प्रशासन का करते? बापट साहेबांना काय तुम्ही विचारणार आहे या संदर्भात की प्रदूषण फक्त सुभाषचंद्र बोस चौक आणि आमच्या ऐतिहासिक अस्मिता असलेल्या प्रतापसिंह महा प्रतापसिंह महाराजांच्या स्मृतीस्थळाच्या तिथंच तुमचं प्रदूषण आहे का?
बापट राजवाडा
मग सोनगाव कचरा डेपो असेल किंवा माहुलीमध्ये जे पाण्याचं प्रदूषण होत असेल किंवा साताऱ्यामध्ये अन्य ठिकाणे आहेत जिथं कारखाने आहेत तिथं प्रदूषण होत असेल, वायू प्रदूषण, तिथं का तुमची यंत्र बसवली नाही?
त्यांच्या सर्वेक्षणमध्ये ते नसेल मला वाटतं. त्यांनी जे काही स्पॉट निवडले असतील ना, त्या लोकांना देखाव्यासाठीचे स्पॉट महत्वाचे असतात.
हा,
प्रशासन पण हुशार झालंय एकंदरीत ह्या दोन्ही चित्रावरून असं दिसतंय की अशाच ठिकाणी लावायचं की लोकांना छान छान वाटलं पाहिजे, बघितल्यानंतर लोकांना कळायला पाहिजे की लावलं आणि काहीतरी सुरू आहे. अशा ठिकाणी लावायचं नाही जिथं खरी गरज आहे तिथं लावायचंच नाही, लोक बघायला जाणार नाहीत, अशा ठिकाणी लावायचं नाही. त्यामुळं मला वाटतं अधिकारी पण हुशार आहेत आणि
म्हणजे लावा लावीचं काम करताय.
असं असं आपण म्हणूया. पण तुमच्या माध्यमातून एक प्रशासनाला आणि अधिकाऱ्यांना एक सातारकर म्हणून आमची विनंती आहे की बाबांनो, तुम्ही ज्या संविधानिक पदावरती बसता, बसल्यानंतर तुम्ही ज्या कामासाठी तिथं नियुक्त केला गेलाय ते काम करत असताना त्यातली प्रामाणिकता खूप महत्वाची.
केला त्यावेळेस मी तुमचा फोन ऐकत होतो. मुद्दा मला सांगा की तुम्ही गलियाल जे आरोग्य निरीक्षक आहेत बरं का सातारचे, त्यांना यांनी सामाजिक कार्यकर्ते गणेश वाघमारे यांनी माहिती घेण्यासाठी फोन केला. ते म्हणतात आमची जबाबदारी नाही, ते काय असेल ते प्रदूषण नियंत्रण महामंडळाने सांगितलंय. म्हणजे ते सांगणार आणि हे ऐकणार आणि या दोघांच्या सांगोपांगी ऐका ऐकी आणि लावालावीमध्ये सातारकरांनी फक्त बघ्याच्या भूमिकेत बसायचंय का? या संदर्भात काय सांगा?
सातारकरांनी आता काय दुसरं काय करणार सातारकर, कारण ह्यां ह्यांचं काय चाललंय हे सातारकरांना कळतच नाहीये.
हा,
आणि जे काही थोडेफार सातारकरांना कळतंय, जे विचारायला जातात त्यांना अशी उत्तरं मिळतात. त्यामुळं काय आहे ते की चल रहा है वो चलने दो, मर रहा है वो मरने दो, आणि मग जे होईल त्यावेळेस ते बघू, असं एकंदरीत चित्र आहे. ते कामाचा उपयोग जे उभं केलंय ते काय हाती लागणार नाही. फक्त करायचं म्हणून केलं, देखाव्याला उभं केलं आणि ते वाया गेलं. लाखो रुपये खर्च करून जर हे वाया जाणार असेल तर त्या लाख रुपये खर्च केलेल्याचा उपयोग ना तुम्हाला झाला ना आम्हाला झाला. आणि दिवसाढवळ्या चोरी करून चोर गेला, तुमच्या माझ्या हातावर चो काय सुरा मारून चोर गेला तरी तुम्हाला मला कळायचं नाही. असे आपल्या प्रशासनातल्या अधिकाऱ्यांची अवस्था जर असेल तरी बदलावी लागेल.
नाही मला तुम्ही खूप गणेश गणेश तुम्ही खूप चांगला मुद्दा उपस्थित केला. खरं तर मी सातारा जिल्हा प्रशासनाला हात जोडून विनंती करतो, प्रशासनातले सगळ्या अधिकाऱ्यांना, की आत्ताच गणेश जो म्हणाला की सुरी मारणं किंवा हे जे गंभीर स्वरूपाचे क्राईम होत आहेत यासाठी चांगल्या दर्जाचे सी सी टी व्ही असले पाहिजे सातारा शहरामध्ये. आज सातारा शहरामध्ये घटना इतक्या गंभीर घडतायत, पोलीस प्रशासन त्याबाबत सतर्क आहे, दक्ष आहे. तुम्ही सी सी टी व्ही उभं करत नाहीये त्याच्यासाठी तुमच्याकडे पैसे नाहीत, मात्र असल्या गोष्टी ज्या ज्या फक्त लावालावी किंवा दिखाऊपणाच्या आहेत, तर ही बाब अत्यश अतिशय गंभीर आहे. तर आज खरं तर Guruchya Gappa कार्यक्रमामध्ये गणेश वाघमारे यांनी आपल्याला वेळ दिला, त्यांनी अत्यंत महत्त्वाच्या गोष्टींवरती संवाद साधला. सातारा शहरामध्ये ज्यांचं दायित्व आहे, आम्ही त्यात तज्ज्ञ नाही आहोत, मात्र संबंधित प्रशासनानं यामध्ये काम करावं. ज्या पोलीस प्रशासनावर कायदा सुव्यवस्था अबाधित राखण्याची जबाबदारी आहे, साताऱ्यात इतक्या गंभीर घटना घडतायत, त्यांच्या हातामध्ये यंत्र दिली जातात आणि त्यांना डेसिबल मोजायला लावलं जातं. मात्र ज्या प्रदूषण नियंत्रण महामंडळाच्या अधिकाऱ्यांची ही जबाबदारी आहे, त्यांच्या नियमाअटीनुसारच ते काम व्हायला पाहिजे. त्यांचे एक दोन अधिकारी, मात्र सगळा पोलीस स्टाफ याच्यामध्ये मशगूल असतो. तर या लोकांनी या गांभीर्याने याबाबत काम करावं. सातारा शहरामधली हवेची आर्द्रता, हवेचं प्रदूषण ज्या नगरपालिकेच्या आरोग्य विभागाच्या माध्यमातून प्रदूषण नियंत्रण महामंडळ करतंय, तर त्यांनी संबंधित यंत्रणेनं काम करावं आणि एकूणच झालेल्या सगळं कारभाराबाबत प्रशासनानं निश्चित यामध्ये सकारात्मक भूमिका घ्यावी. जे काही आपण काम करताय ते नागरिकांना सांगावं, हीच खरी तर यामागची भूमिका होती. गणेश वाघमारे यांनी आपल्याला नेहमीच वेळ देतात, आजही त्यांनी त्यांच्या कामातून वेळ दिला, त्याबद्दल त्यांचं मनापासून आभार.